बघा शोधून कुठेतरी माणूस हरवला आहे. जोगदंड सर, बघा शोधून कुठेतरी माणूस हरवला आहे. माणुसकीचं माणूसपण जग डोळ्याने पाहे. माणुसकीचं माणूसपण जग डोळ्याने पाहे. माणसा माणसात भेदभाव कशाला उगीच करता? माणसा माणसात भेदभाव कशाला उगीच करता? समानतेचे नारे गाऊन कशाला स्वार्थ साधता? समानतेचे नारे गाऊन कशाला स्वार्थ साधता? जाती भेदाच्या भिंतीत आता पोकळी मला दिसते. जाती भेदाच्या भिंतीत आता पोकळी मला दिसते. स्वार्थापायी गर्दीत माणूस पहा हरवल्याचे भासते. स्वार्थापायी गर्दीत माणूस पहा हरवल्याचे भासते. जीवा भावाची माणसं नजरेआड झाली. जीवा भावाची माणसं नजरेआड झाली. आता जवळ कोणी नाही, माणुसकी कुठे गेली? आता जवळ कोणी नाही, माणुसकी कुठे गेली? करावा सुंदर विचार माझ्या या काव्याचा. करावा सुंदर विचार माझ्या या काव्याचा. लावावा शोध आपणही हरवलेल्या माणुसकीचा. लावावा शोध आपणही हरवलेल्या माणुसकीचा. धन्यवाद. पुन्हा एकदा कविता काळे मॅडम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आरोग्यदायी, वैभवशाली अशाच गझला छान छान लिहित राहा, गात राहा, गात राहा. आम्हालाही आवडेल पुन्हा पुन्हा असंच वाढदिवसाला बोलवणं आणि कविता आम्हाला सादर करायला मिळालं. पुन्हा एकदा कविता काळे मॅडमसाठी खूप जोरदार टाळ्या वाजवा. कवितेच्या या पूर्वसंध्येला अध्यक्षांचं मनोगत व्यक्त करण्याच्या पूर्वी असं मी विचारतोय, कोणी राहिले का? मी इथं आलो आणि त्यांची कविता सादर करायची राहिली किंवा मान्यवरांपैकी कोणी आहे?